मराठमोळी अभिनेत्री Sai Tamhankar निर्माता अनिश जोगला डेट करतेय. सईनेच ही बातमी चाहत्यांना दिली. सध्या सई आणि अनिश दोघेही स्पेनमध्ये वेकेशन एन्जॉय करतायत. सईच्या वाढदिवसानिमित्त ही ट्रिप प्लॅन करण्यात आल्याचं समजतंय. ट्रिपच्या सुरुवातीला सई अनिशने एकत्र असा एकही फोटो शेअर केला नव्हता, पण सईच्या वाढदिवशी अनिशने तिचा बर्थडे स्पेशल व्हिडिओ शेअर केला आहे, ज्यात स्पेन ट्रिपमधील सईचे क्यूट मोमेंट्स पाहायला मिळत आहेत. चला तर पाहूयात हा खास व्हिडिओ.